नमस्कार, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कुठल्याही वाहनाचं आरसी पर्टिक्युलर कशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करायचं आहे याची माहिती घेणार आहोत. यामध्ये मित्रांनो, आपण आर टी ओ ऑफिसला किंवा कुठल्या एजंटकडे न जाता आपण घर बसल्या आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉप पी सीच्या द्वारे आपला आरसी पर्टिक्युलर डाउनलोड करता येणार आहे. त्याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. यासाठी मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, पूर्ण आपल्याला प्रोसेस समजेल, त्यानंतर आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला एक विनंती करू इच्छितो, जर चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिसणाऱ्या बेलला क्लिक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती भविष्यात देखील आपल्याला मिळत राहणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, पर्टिक्युलर डाउनलोड करण्यासाठी परिवहन dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला ऑनलाईन सर्व्हिसेसवरती यायचं आहे. यामधून व्हेकल रिलेटेड सर्व्हिसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला राज्य निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन मिळतात, यामध्ये दुसऱ्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपला आर टी ओ निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर या डिक्लेरेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोसेड करून घ्यायचं आहे. परत एकदा प्रोसेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर असे ऑनलाईन सर्व्हिसेसची यामधून आपल्याला आरसी पर्टिक्युलर्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आपल्याला आरसी पर्टिक्युलर्स काढायचं आहे, याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्याला आता पर्टिक्युलर डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल. त्यानंतर चॅसी नंबर जो आहे त्याचे शेवटचे पाच डिजिट टाकावे लागतील. यामध्ये मी त्यानंतर चॅसी नंबर शेवटचे पाच डिजिट ह्यामध्ये टाकून घेतोय मी. जर आपल्याकडे आरसी हरवलं असेल तर आपल्या गाडीवर चॅसी नंबर असतो ते आपण पाहू शकता. त्या ठिकाणाहून पाहून आपण शेवटचे पाच डिजिट ह्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर व्हेरीफाय डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, व्हेरीफाय डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला ऑथेंटिकेट करून घ्यायचं आहे. यामध्ये ऑथेंटिकेट करण्यासाठी आपल्याकडे using mobile O T P आणि दुसरा using Aadhaar O T P. जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवर ओ टी पी पाहिजे की जो रजिस्ट्रेशन करताना आपण मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावर ओ टी पी पाहिजे. आपल्याकडे दोन पर्याय आहेत, तुमच्या सोयीनुसार कुठलाही एखाद्या पर्यायावरती क्लिक करून घ्या आणि ओ टी पी मागवा. आपण आधार युजिंग करतोय मी ह्या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी Aadhaar number, Aadhaar O T P, त्यानंतर आधार नंबर ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि गेट ओ टी पी वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी मिळून जाईल. ते ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी वरती क्लिक करा. त्यानंतर आपल्या व्हेकलची पूर्ण डिटेल्स यामध्ये येईल, ह्यामध्ये पूर्ण माहिती येईल. त्यानंतर यासाठी पर्टिक्युलर डाउनलोड करण्यासाठी आपल्याला पन्नास रुपयाचा पेमेंट करायचा आहे. पेमेंटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर कन्फर्म पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा आपल्याला दोन पर्याय आहेत पेमेंटचे. एस बी आय पे वरती करतोय मी, S B I E P वरती. त्यानंतर खाली ह्यावरती क्लिक करायचं आहे, कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर यू पी आय वरती क्लिक करतो मी. त्यानंतर Q R code, pay now आणि या ठिकाणी आपला फोनपे गुगल पेच्या द्वारे मी पेमेंट करून घेतो. सक्सेसफुली झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक रिसिप्ट मिळेल. त्यानंतर या ठिकाणी प्रिंट काढू शकता रिसिप्टचा आणि त्यानंतर प्रिंट आर सी पर्टिक्युलर सर्टिफिकेटवरती क्लिक करून आपल्याला पर्टिक्युलर सर्टिफिकेट प्रिंट काढायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पर्टिक्युलर सर्टिफिकेट येईल. या ठिकाणी प्रिंटवरती क्लिक करून आपल्याला प्रिंट करू शकता आणि प्रिंटवरती क्लिक करून आपण पी डी एफ स्वरूपामध्ये ह्याला डाउनलोड करून सुद्धा ठेवू शकता मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास एक लाईक करा, सर्व मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.